नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी गणेश घुगे आणि माझ्या सहकारी मित्रांनी आज कृषी उत्पन्न बाजार समिती कुर्डूवाडी या ठिकाणी निवेदन दिलेले आहे आणि अशी मागणी केलेली आहे की पूर्वीपासून या ठिकाणी शेळ्यांचा आणि जनावरांचा जो बाजार भरत होता, खरेदी विक्री या ठिकाणी होत होती, ती खरेदी विक्री परत पुन्हा एक वेळेस या ठिकाणी सुरू करावी या संदर्भात मागणीचं निवेदन संबंधित अधिकाऱ्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि यांना आपण 20 तारखेपर्यंतची मुदत दिलेली आहे. 20 तारखेपर्यंत दुसरा गुरुवार येतोय, त्या गुरुवारपर्यंत जर या ठिकाणी बाजार जर सुरू केला गेला नाही तर प्रांताधिकारी कार्यालयासमोर न्याय मिळे, शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषणाला बसण्याच्या निवेदनामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट विचार करा, आपल्या शेतामध्ये असणारे एखादं जनावर, एखादी दुसरी शेळी विकायची असेल तर कुर्डूवाडी परिसरातील जी काय ग्रामीण भागातली लोक आहेत आणि कुर्डूवाडी शहराच्या जवळपासची पण लोक आहेत, तर त्यांना किती मोठी कसरत करावं लागत आहे. आज विचार करा, एखादी दुसरी शेळी विकायची असेल तर आपल्याला या ठिकाणी कस्टमर उपलब्ध होत नाही. या ठिकाणी उपलब्ध असलेले जे व्यापारी वर्ग आहे तो 10,000चा आपला जी माल आहे तो 7,000 6,000ला पाडून मागतो. मग आपण पण काय विचार करतो की बाबा मुडलिमला इथून घेऊन जायचे म्हटले, बाबा 2-4 शेळ्या घेऊन जायचे म्हटलं तर पिकअप आलं भाड्यानं करायचं आहे, त्याला 1000 2,000 भाडं आलं, त्याच्यामध्ये दिवस गेला, जी ही काय मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास होणार आहे आपल्याला, ती नको झंझट म्हणून आपण काय करतो, आपली जी जनावरे आहेत ती कमी किमतीने आपण विकतो. तर ह्या सगळ्या गोष्टीला आपलं जे आर्थिक नुकसान होत आहे, आपल्याला जे मानसिक त्रास ह्या वर्षानुवर्ष आपल्याला भोगावं लागत आहे, तर त्यालाही कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णपणे जबाबदार आहे असा माझा स्पष्टपणे आरोप आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, या ठिकाणी जर बाजार पूर्वीसारखा जर भरत असेल तर या ठिकाणचे जे काय उद्योग व्यवसाय आहेत त्याला भरभराटी मिळणार आहे. शेतकरी आपला कृषी माल घेऊन गुरुवारच्या दिवशी इथे येतच असतो, त्या दिवशी एखादी दुसरी शेळी मेंढी आपलं काय विकायचं असेल तर ती पण जर घेऊन आला तर त्याचा पण फायदा होतो. जर या ठिकाणी आपल्या अपेक्षेप्रमाणे जर आपल्या शेळीला किंवा वासराला, गाईला जर किंमत नाही आली तर आपण ती जवळच्या जवळ असल्यामुळं परत माघारी घेऊन जाऊ शकतो. परंतु एक वेळ जर आपण त्या मुरलीमला किंवा सांगोल्याला किंवा इतर ठिकाणी जर आपला जर जनावर घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षेप्रमाणे जर रक्कम नाही मिळाली तर आपण विचार करतो की आता आलेलो आहे, परत त्याला माघारी घेऊन जायचं, ह्याचा वगैरे खर्च वगैरे 5-10 हजार कमी का होईना, आपण काय करतो ती कवडी मोल किमतीमध्ये आपली जनावर आपण देऊन टाकतो. तर मित्रांनो, हे काय लढा माझ्या एकट्याचा नाही आहे, सर्व शेतकरी बांधवासाठी, माझ्या स्वतःच्या समस्येसाठी आणि तुमच्या सगळ्या समस्येसाठी मी RPI पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि 20 तारखेपर्यंत जर ह्यांनी जर गुरुवार बाजार जर या ठिकाणी जनावरांचा खरेदी विक्रीचा जर सुरू नाही केला तर 20 तारखेला मी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी मुबलक प्रमाणात जागा उपलब्ध आहे. या ठिकाणी जनावरांचा बाजार पुन्हा पूर्ववत सुरू करण्यामध्ये कसलीही अडचण नाही. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीने जर लक्ष दिलं तर सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध करणं काहीही अडचणीचं नाही आहे. तर कृषी उत्पन्न समितीचे चेअरमन आणि कित्येक वर्षापासून सत्ता असलेले माननीय संजय मामा शिंदे आपल्याला आणि सध्याचे करमाळा तालुक्याचे जे आमदार आहेत नारायण आबा पाटील साहेब, आपल्याला विनंती आहे, या कुर्डूवाडी परिसरातील जी ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांची जी ही खूप मोठी जी समस्या आहे, तर याच्यावरती आपण याची आपण तत्काळ दखल घ्यावी आणि ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण बजावी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.